सर, कोंढव्यातल्या जमिनीचा जो 30 एकर जमिनीचा जो निर्णय दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने, त्यामध्ये नारायण राणे यांच्यावर कायदेशीर कारवाई काय होऊ शकते किंवा काय त्याचे तसे तरतूद आहे?
आता ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की वनजमिनीचं रूपांतरण हे शेतजमिनीमध्ये कसं केलं आणि मग शेतजमिनीला नॉन ॲग्रिकल्चरल अशा प्रकारचं परावर्तन कसं केलं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जमिनीचा वापर बदलणं हे कायदेशीर दृष्टिकोनातून साधारणतः वनजमिनीच्या बाबतीत शक्य नसते. त्यासाठी विशेष तरतुदी केलेल्या आहेत आणि तशा संदर्भात विश्लेषण होऊन, कमिटीद्वारे निर्णय होऊन आणि संपूर्ण पारदर्शकपणे जेव्हा एक निर्णय होतो की वनजमिनीचं आपण हस्तांतरण करायचं आहे, त्याच वेळेस वनजमिनीचं हस्तांतरण होत असते. साधारणतः वनजमिनीचा वापर हा वनोत्तर कामांसाठी केला जाऊ शकत नाही. त्यामुळे नारायण राणे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून, त्याला कायद्यामध्ये क्विड प्रो को असं म्हणतात, म्हणजे आपल्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या फायद्यासाठी त्या पदाचा वापर करणं, यासाठी त्यांनी वन विभागाचे लोक, महसूल विभागाचे लोक, जिल्हाधिकारी असतील अशा लोकांचा गैरवापर त्यांनी केला आणि त्यांनी पहिले वनजमीन ही ॲग्रिकल्चर लँड म्हणून डिक्लेअर केली, मग तीच जमीन नॉन ॲग्रिकल्चरल केली आणि नॉन ॲग्रिकल्चरल करून त्यांनी स्वतःचेच हितसंबंध असलेल्या काही बिल्डरना तिथे विकास कामांच्या नावाखाली इमारती आणि सोसायट्या बांधण्याची परवानगी दिली. याच्यामध्ये मग नंतर असं दिसून आलं की नारायण राणेंचाच त्याच्यामध्ये आर्थिक हितसंबंध गुंतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने हे नक्की करताना एक चांगली गोष्ट केली की भारतातल्या सगळ्याच वनजमिनींचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि त्या वनजमिनी कोणत्याही दुसऱ्या कामासाठी ट्रान्सफर करायला नको. याच्यामध्ये जी इंटरनल कमिटी होती त्यांनीसुद्धा नारायण राणेंना दोषी धरलेला आहे. परंतु आता सरकारने CBIकडे ही चौकशी दिलेली आहे. त्यामुळे CBI जी चौकशी करणार आहे त्या चौकशीच्या आधारे जर नारायण राणेंचा दोष आहे असं दिसलं तर त्यांच्यावर पुढची कारवाई होऊ शकते. आणि सामान्य भारतीय नागरिकाला हे माहिती पाहिजे की जर आपल्या वनांच्या जमिनींचा, आपल्या सरकारी जमिनींचा कोणी गैरवापर करत असेल, तो मंत्री जरी असेल आणि त्याबद्दल जरी CBI सारख्या यंत्रणेने उद्या क्लीन चिटचा अहवाल तयार केला की नारायण राणे दोषी नाही, त्यांनी काही केलं नाही किंवा असा एक थातूर मातूर अहवाल तयार केला आणि त्यांना सोडण्याचा प्रयत्न त्यातून होत असेल, तर CBIचा अहवाल असेल किंवा कोणत्याही अशा यंत्रणेचा अहवाल असेल, त्याला आव्हान देण्याचे अधिकार प्रत्येक सामान्य माणसाला आहे. तो सामान्य माणूस त्या जमिनीशी संबंधित असेल किंवा नसेल, भारतातला कोणीही माणूस त्याला आव्हान देऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता समजा इतर विरोधी पक्षाच्या लोकांनी ठरवलं की नारायण राणेंना या संदर्भात FIR दाखल झाला पाहिजे, तर तशी तक्रार ते करू शकतात.
खरं तर असा पुढाकार विरोधी पक्षाच्या लोकांनी घेण्याची आवश्यकता आहे की नारायण राणे असतील किंवा कोणतीही भ्रष्टाचारी प्रवृत्ती असेल ती चालणार नाही राजकारणात असं समजून त्यांच्यावर FIR दाखल करण्याची मागणी करण्यात आली पाहिजे, तशी लेखी तक्रार करण्यात आली पाहिजे. आपण हे पाहिलेलं आहे की न खाऊंगा न खाने दूंगा असं म्हणून जे लोक सत्तेत आले त्यांनी तरी निदान याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे की जर आपल्याच पक्षामध्ये असे लोक असतील तर त्यांच्यावर आपण कारवाई करायला पाहिजे आणि निष्पक्षपणे ती कारवाई व्हायला पाहिजे, कारण की आपली लढाई भ्रष्टाचाराविरुद्ध आहे, कोणत्या एका व्यक्तीविरुद्ध नाही. हे समजणारं राजकारण आपल्या इथे नसल्यामुळे कदाचित नारायण राणेंना CBI clean chit देऊन सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण नारायण राणेंवर FIR करण्याची जबाबदारी मात्र आपल्या सगळ्यांची आहे.
यामध्ये जर ते दोषी आढळले तर कायद्यात काय तरतुदी आहे, त्यांना कशा पद्धतीत त्यात कायदेशीर अडचण येऊ शकते?
त्यांच्यावर जर आता 30 एकर जमीन तुम्ही म्हणता, त्यामधली किती जमीन ही हस्तांतरित त्यांनी केलेली आहे, किती जमीन लाटलेली आहे, कोणत्या प्रकारे पैसा वळवलेला आहे, हे सगळं जेव्हा दिसेल तेव्हा त्या प्रमाणामध्ये तशा प्रकारच्या कलमांची रचना होऊन त्यांच्यावर FIR दाखल होऊ शकतो. पण आत्ता प्रथमदर्शनी असं दिसते की त्यांनी फ्रॉड केलेला आहे, चिटिंग केलेलं आहे, इकॉनॉमिक स्वरूपाचा हा फ्रॉड जो आहे तो शासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने झालेला आहे, पदाचा गैरवापर झालेला आहे. अशा 5 गोष्टी जरी आपण पाहिल्या तरी नारायण राणे यांच्यावर 420च्या अंतर्गत, म्हणजे जुना जो इंडियन पिनल कोड आहे त्याच्या 420च्या अंतर्गत आणि जमीन फिरवाफिरवी केली असेल आणि त्यातला पैसा जर फिरवला असेल तर मनी लॉन्ड्रिंगच्या स्वरूपातली सुद्धा केस दाखल होऊन त्यांना 7 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा असलेले कलम फेस करावं लागू शकतात आणि त्याच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.